कारखान्याचे सन्मान्य उपाध्यक्ष आदरणीय दिलीप दादा उपस्थित असणारे कारखान्याचे संचालक आमचे मार्गदर्शक आदरणीय रघुनाथ काका आमच्या कदम कुटुंबातील आमचे मार्गदर्शक आदरणीय जयसिंग भाऊ इथे उपस्थित असणारे डॉक्टर पतंगराव कदम सोनी सरकारी साखर कारखान्याचे संचालक सागरेश्वर सहकारी सूल दिन चे सन्मान्य शांताराम बापू सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष असणारे आपल्या डॉक्टर पतेनराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याचे संचालक जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय भीमराव नाना उपस्थित असणारे जिल्ह्याचे युवा नेते व भारतीय सहकारी बँकेचे संचालक डॉक्टर उपस्थित असणारे या ठिकाणी सागरेश्वर सहकारी सुरणीचे व्हाईस चेअरमन सन्मान्य महेश काका कडेपूरचेच नव्हे तर कडेगाव तालुक्यातले आमचे मार्गदर्शक आदरणीय बाळकृष्ण आप्पा यादव उपस्थित असणारे सन्मान्य आमचे पाचचे सन्मान्य ऋषिकेश लाड उपस्थित आदरणीय पी सी जाधव सर आदरणीय बी डी पाटील सर आदरणीय सिकंदर जमादार सर जिल्हा मनगर बँकेचे माझी चेअरमन बिल्ल आलेले सन्मान्य विजयनाथ चोपडे इथे उपस्थित व्यासपीठावरील सर्व संचालक जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा आदरणीय मालनताई मोहिते उपस्थित सर्व महिला संचालक उपस्थित कारखान्याचे सभासद शेतकरी जिल्हा परिषद पंचायत समितीचे आजी माजी सदस्य ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच सोसायटीचे चेअरमन ग्रामपंचायतीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व तालुक्यातील कार्यकर्ते कार्यक्षेत्रातील सर्व कार्यकर्ते कडेगाव नगरपंचायतीचे नगरसेवक पलूस नगरपालिकेचे नगरसेवक आणि बसलेले सर्व कडेगाव आणि विशेषतः आजच्या समारंभासाठी यावरून उपस्थित सर्व कार्यकर्ते सर्व पत्रकार सर्व कामगार आणि उपस्थित बंद भगिन आज आपण डॉक्टर पथकराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याचा हा सविसावा गळेत हंगामाचा शुभारंभ आपल्या सर्वांचे नेते मार्गदर्शक आदरणीय मोहनराव कदम दादा ज्यांनी अत्यंत कष्टाने हा कारखाना या बाळ उभा केलेला आहे अशा आपल्या दादांच्या शुभ हस्ते आणि दादांच्या आशीर्वादाने आपण आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने याची सुरुवात करीत आहोत आज खरोखरच योगायोग चांगला आहे आपल्या कारखान्याच्या संचालकांच्या विनंतीला मान देऊन आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आपला सांगली जिल्ह्याचा आवाज लोकसभेमध्ये अत्यंत ताकदीने उठवलेला आहे आणि गाजवलेला आहे असे सन्मान्य विशालदा सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत मी पलोच कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे वतीने आणि डॉक्टर पतंगराव कदम सोनीला सहकारी साखर कारखान्याच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो तर विशालरावच भाषण म्हणजे काही नाही काही त्यात असतच आणि सुरुवातच त्यांनी केली की मला कशाला बोलायला लावताय माझच कारखाना मी कसा तरी चालवतोय आणि पुढे त्यांनी आपल्या डॉक्टर पत्रकार कदम सोनीरा सहकारी कारखान्याचं कौतुकही केलं कारण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मध्ये ते ट्रस्टी आहेत मी काउन्सिल वर आहेत आणि दरवर्षी जेव्हा शुगर इन्स्टिट्यूट ची जनरल बॉडी होते त्यावेळेस महाराष्ट्रात जे उत्तम कारखाने शेतकऱ्यांसाठी सभासदांसाठी काम करतात त्या अशा अनेक कारखान्यांचं सत्कार कौतुक जाहीरित्या तिथे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट चे अध्यक्ष सन्मानित पवार साहेबांच्या त्या ठिकाणी त्यांच्या शुभ होत असते आधी खरंच आहे की डॉक्टर सोनीला सहकारी साखर साकर मागच्या पंचवीस वर्षात एवढे चांगले पुरस्कार वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये मिळालेले आहेत त्याचा अभिमान संचालकांनाच नव्हे तर कारखान्याच्या अधिकाऱ्यांना कामगारांना आणि सभासदांनाही मनापासून म्हणून निश्चितपणे एखादा सहकारी तत्वावर चालणारा एक आदर्श पारदर्शक कारखाना म्हणून कुणी काही शिकायचं असेल महाराष्ट्रातले देशातले लोक हे डॉक्टर डॉक्टरराव हो साखर कारखान्याकडे हे सुदैवाने मी प्रामाणिकपणे म्हणेन पण विशालराव तुमची खासियत आहे ती खासियत अशी आहे की दुसऱ्याकडून कारखाना कसा चांगला चालवायचा हे कुणाला शिकायचं असेल तर त्यांनी विशाल पाटलांकडनं शिकून घ्या असं म्हणल तिचं ठरणार नाही आणि ह्याला सुद्धा कला गुण लागतात आणि या दोन्ही आज दोन्ही कला गुणांचा कारण शेवटी तुमच्या मनामध्ये ही उसाचा दर चांगला दिला पाहिजे शेतकऱ्यांचं हित झालं पाहिजे एक कारखान्याचे चेअरमन म्हणून जिल्ह्याचे खासदार म्हणून हा हेतू आहेच पण आम्ही प्रत्यक्षपणे या कारखान्याचं दैनंदिन कामकाज करत असताना जी शिकवण आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी या कारखान्याच्या स्थापनेपासून आम्हा सगळ्या संचालकांना अधिकाऱ्यांना लिहिले जो आदर्श आदरणीय मुंडराव कदम दादांनी आमच्या सर्वांमध्ये घडवलेला आहे त्या आदर्शाच्या माध्यमातून सातत्याने उच्चांकी दर देण्याचं काम आणि पारदर्शक पद्धतीने हा कारखाना चालवण्याचं चा काम हे आम्ही या ठिकाणी करत आहोत सव्वीस वर्ष झाले आपल्या कारखान्याला आज या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना त्यांचं गाळप करून चांगला आणि उच्चांकी दर देण्याचं काम सातत्याने आपण करत आहोत हे खरंय हे वास्तव आहे की सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा आपल्या तालुक्यात दुष्काळ होता योजनेचं पाणी हे आपल्या तालुक्यामध्ये गावोगावी पोचलेलं नव्हतं ज्या अथक प्रयत्नातून आदरणीय पतंगरावजी कदम साहेब राज्याचे मंत्री म्हणून सातत्याने राज्याच्या मंत्रिमंडळात जी बजेटमध्ये तरतूद करत होते या दोन्ही तरतूद करून पैसे निधी उपलब्ध करून ज्या योजना साहेबांनी सुरू केल्या त्या पाणी जे तालुक्यापर्यंत गावोगावी या योजनांच्या माध्यमात आमच्या ता तालुक्यातलं ऊसाचं क्षेत्र वाढत गेलं आमचे या तालुक्यातले शेतकरी सुद्धा तसे शे मोठे कष्टाळू शेतकरी आहेत आणि अनेकांनी खरं सुरुवातीच्या काळापासून ज्याला आपण मराठीत हो। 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 त्या ग्रामीण भागेत नवा ऊस म्हणतो हा तालुक्यातला सगळा नवा ऊस होता मागच्या वर्षात पाणी नदी काठ असणारा घाटाखालच्या भागामध्ये गेले पन्नास साठ वर्षापासून पाणी असल्यामुळे तिथं ऊस हे पीक गेले पन्नास साठ वर्षापासून असल्यामुळे इथली रिकव्हरी खरं चांगली होती सुरुवातीच्या काळामध्ये ऊसाचं क्षेत्र जेव्हा कमी होत त्या कारखान्याचे सभासद शेतकरी एक कारखान्याकडे मोठ्या अपेक्षेनी पाहत होते आशेने पाहतो आपला तून, तून, साकी, साकी, का कारखाना हा आमच्या तालुक्यातला कारखाना हा साहेबांनी एक अत्यंत कष्टातून शून्यातून लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी उभा केलेला कारखाना ह्या भावनेतून लोक ऊसाचा दर काय काय कारखाना चालतोय चाललाय ह्या भावनेतून ऊस घालत होते दहा वर्ष दादांनी अत्यंत कडक शिस्त ठेवून चांगल्या पद्धतीने हा कारखाना चालवणं ह्याला इतिहास साक्ष आहे हे आपल्या तालुक्यातल्या या कार्यक्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी सभासदांनी मनापासून त्या ठिकाणी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं पण जेव्हा पाणी हे साहेबांनी प्रत्येक गावापर्यंत पोहोचवलं आणि जेव्हा ऊसाचं क्षेत्र वाढलं तेव्हा आमचे कारखाने कारखान्यातले जे शेतकरी आहेत त्यांनी खरं ज्यांनी साठ सत्तर टन ऊस जे काढत होते ते काही शेतकरी आमच्यातले हे शंभर टनावर गेले एकशे वीस टनावर गेले अनेकांनी ड्रिपच्या योजनेच्या माध्यमातून प्रयोग केले आणि त्यांनी काही लोकांनी ते एकशे चाळीस टनापर्यंत सुद्धा घे अशाही शेतकऱ्यांचा सन्मान करण्याकरता आम्ही वेगवेगळे पुरस्कार त्यांचे सत्कार हे जनरल बॉडीच्या माध्यमातून इथे सुरू केले आणि आज आमच्या तालुक्यातला एक उच्चांक म्हणजे जवळजवळ तीस लाख टन ऊस हा आपल्या तालुक्यातला या ठिकाणी आज कारखान्यामध्ये आमचे शेतकरी त्याचं उत्पादन करतात त्याचा मनापासून अभिमान आम्हा सर्वांना परंतु माझ्या सर्व या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना एक नम्र विनंती जेव्हा आपण उसाचं उत्पादन आपल्या शे शेतात करतो तेव्हा कुठेतरी एक टक्का आपण भान ठेवला हो पाहिजे की हे पाणी गेले पंचवीस वर्ष आपल्या दुष्काळी तालुक्यामध्ये कुणाच्या अथक प्रयत्नातनं हे पाणी आपल्या तालुक्यामध्ये आलं कुणामुळे टाकरी टिंबू योजनेला पुनर्जीवन मिळालं आणि कुणी ताकरी योजना बंद पडत असताना सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमात पैसे उभे करून त्या योजनेला वीज जे काय थकीत बिल होतं ते देऊन

तेव्हा त्या ते ठिकाणी त्या योजनेला हळूहळू असं लक्षात आलं की शेतकऱ्यांच्या वीज बिला करता जी इथे पाणीपट्टी आहे त्या पाणीपट्टीच्या तिथं कपात केली पाहिजे आता ठीक आहे साहेब दादा हे चौकटीत राहून बाबा ठीक आहे आपण नम्यावली पाळल्या पाहिजे कायदे पाळले पाहिजे अशा दृष्टीने डॉक्टर पथकराव कदम सोलीला सहकारी साखर साकर कारखाना हा वर्षानुवर्ष या तालुक्यातल्या कार्यक्षेत्रातल्या ऊस घालणाऱ्या शेतकऱ्यांची पाणीपट्टी कपात करत गेला ताकाही टेंबू धुनीवर जिवंत राहायला पाहिजे त्यातून कुणाला किती पाणी जात ह्याच्या बाबतीत कधी पक्षपात किंवा इतर भानगड साहेबांनी दादांनी आयुष्याभर दिली नाही की आम्ही करणार परंतु ही पाणीपट्टी कपात करत असताना गेल्या काही वर्षभरापासून असं आम्हाला लक्षात आलंय की तालुक्यातले बाहेरचे कारखाने ज्यांनी या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मागच्या वीस पंचवीस वर्षात कधी त्यांच्याकडे ढुंकून पाहिलं नाही ना दुष्काळात मदत केली ना पुरात मदत केली ना कधी इतर माध्यमात जेव्हा तालुक्याच्या बाहेर नेतात तर आम्हाला सुद्धा कुठेतरी आत्मपरीक्षणाची वेळ आता न्यायालयाच नीठा आली आणि म्हणून विशालगाव मी आज तुम्ही खासदारात म्हणून या ठिकाणी सांगतो की परवा आमसभा घेतली तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतात आज जनरल बॉडी होते माजा सर्वा कि मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सभासदांना सांगू इच्छितो की मी मध्यंतरी अधिकारी पाडबंदऱ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि या कारखान्याच्या संचालक म्हणून आणि सांगू इच्छितो की पाणी पिट्टी ही कपात करणं हे आपलं नैतिकतेने कर्तव्य आहे परंतु सीझन संपल्यानंतर जर इतर कारखान्याकडून जर वसुली ही वसुली शासनाने केली नाही तर कपात केलेले पैसे हे सगळे सभासदांना परत केले जातील हा निर्णय मी या ठिकाणी घेतले आणि या निर्णय घेण्याची वेळ विशालदा आमच्यावर आली कारण या ठिकाणी काही लोकांना वाटत बाबा तुम्हीच का करता या दोन योजना चालू ठेवण्याची मक्तेदारी काय पद्धत सुनीरा सरकारी साखर कारखान्या घेतलेली आहे का आतापर्यंत नक्कीच घेतलेली होती कारण शेवटी पाणी त्या आमच्या या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक सभासदाला मिळालं पाहिजे अशी आमची भूमिका पण जर शासन त्याच्या बाबतीत कुठेतरी <laughs> जर चुकीच या ठिकाणी ठोस भूमिका घेत नसेल तर आज आम्ही सुद्धा भूमिका घेतली कारण शेवटी हे पैसे शेतकऱ्यांचे शेती दहा गुंठे असते कुणाची तीस चाळीस गुंठे कुणाची पाच एकर जमीन आहे पण ज्याची वीस गुंठे जमीन आहे त्या वीस कुंट्यात राबणारा जो माझा शेतकरी आहे जेव्हा त्याचीही पाणी पट्टी कपात होते तर त्याचे त्याचे पैसे ते� त्याच्या त्या सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याला हक्काचे दिले पाहिजे जी पाऊल उचललं नाही या भूमिकेमध्ये मी या आणि म्हणून यामध्ये तुमची मदत लागेल मी सरकारला कलेक्टर साहेबांना सांगितलं त्यांच्यावर मीटिंग होती पाटबंधार्याचे अधिकारी आले पाठबंधार्याचे अधिकारी म्हणले बाळासाहेब असं काही करू नका अरे करू नये मी जाहीर केलं म्हणलं आणि एकदा मी जाहीर केलं तर पुन्हा मी शब्द फिरवत नाही हे म्हणलं साहेबांची दादांची आम्हाला शिकवणे आणि त्यासाठी त्या ठिकाणी ही भूमिका आम्हाला घ्यावी लागणार आहे आम्ही घेतली अनेक गोष्टी आहेत आज मला सांगायचंय की आमचे हे कारखाना वांगीत वांगीत त्या लोकांनी आणि विशेष करून दादांच्या शब्दा खात लोकांनी अनेक कुटुंबातले लोक आम्ही या कारखान्यामध्ये सर्व्हिसला घेतले मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग काही परमनंट आहे काही ऑफ सीजन असतो कामगारांचं योगदान अत्यंत महत्वाचं आहे ह्या कारखान्यांच्या उभारणीमध्ये कठीण परिस्थितीत सुद्धा कामगारांनी योगदान दिलं चांगल्या दिवसात सुद्धा अत्यंत कष्ट घेतले आणि म्हणून या वर्षी मी जेव्हा सातत्याने येतं गेले अनेक दिवसांपासून मी शांताराम बापू आम्ही जातीने लक्ष कारखान्याच्या कामकाजामध्ये आणि ज्येष्ठ संचालक सातत्याने आम्हाला मार्गदर्शन देत असतात त्यांच्याशी मी चर्चा करत असतो परवा सुद्धा साडेपाच सहा तास मी संचालकांशी चर्चा केली मग अधिकाऱ्यांशी केली मग गट अधिकाऱ्यांशी केली चिडबोळ्यांशी चर्चा केली कारण माझी पद्धती संवाद करून आपल्याला निर्णय घेण्याची आहे आणि साडेपाच सहा तास चर्चा केल्यानंतर पुन्हा मला काही गोष्टी ज्या लक्षात आल्या तर मी शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला या तालुक्यातल्या के प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यांना आम्ही सहकारी अक्षरशः सकाळी नऊ वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत आम्ही एकाच खोलीत एका खुर्चीवर बसलो होतो पण प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यांच्या सभासदांच्या काय भावना आहेत त्या ऐकून घेण्याकरता आणि अधिक चांगल्या पद्धतीने प्रशासकीय आणि कामकाजात सुधारणा आपल्याला कारखान्याच्या माध्यमातून कशी देता येईल त्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी तो आढावा बैठक घेतल्या त्या बैठका घेत असताना बाबतीत सांगितलं कुणी ऊस तोडणीच्या यंत्रणे सांगितलं बाळासाहेब टोळ्या वाढवल्या पाहिजे आम्हाला सगळ्यांना सुनिरा सहकारी साखर कारखान्यालाच आमचा सा ऊस घालवायचं पण टोळ्यांची यंत्रणा कमी पडते हे खरंय शेवटी गेल्या वर्षी थोड्या दहावीस टक्के प्रत्येक कारखान्याला टोळ्यांच्या बाबतीत अडचणी ऐन वेळेस झाल्या होत्या आता यावेळेस आम्ही ठीक आहे यंत्रणा जरी भक्कम केली असेल तर शेवटी आपल्या कारखान्यामध्ये दहा हजार टनाची आणि म्हणून या ठिकाणी कामगार या ठिकाणी आज चर्चा केल्यानंतर आज मला जाहीरपणे सांगायचंय की सगळ्या कामगारांचे पगार दहा टक्क्यांनी या ठिकाणी वाढवण्याचा निर्णय ह्या महिन्या पुढच्या महिन्यापासून आम्ही इथे घेण्याचा एक निर्णय घेतलेला असे अनेक निर्णय या बाबतीमध्ये आज खरं गेल्या वर्षी या वर्षी आम्ही बत्तीसशे दर देऊन प्लस ऐंशी रुपये ऐंशी रुपये आम्ही दिवाळीच्या आधी सर्व सभासदांच्या खात्यात जमा करून टाकले आता या ठिकाणी पुढचा सीझन आहे जवळजवळ खरं पाहिलं तर रिकव्हरीचा मुद्दा आहे रिकव्हरी चांगली झाली कारखान्यामध्ये आपण प्रशासन चांगलं ठेवलं तर निश्चितपणे उच्चांकी दर देण्याची जी सुनिरा सहकारी साखर कारखान्याची परंपरा ती देण्याचं काम आम्ही सातत्याने निश्चितपणे करू नये परंतु एक माझ्या सभासदांना या ठिकाणी नम्रपणे आवाहन करायचं विनंती करायचं हा कारखाना साहेबांनी दादाने अत्यंत कष्टाने उभा केला फार अथक परिश्रम दादांना हा कारखाना उभा करत असताना ती चालवत असताना घ्यावे लागते औ इथले सभासद शेअर कॅपिटल गोळा करतात करत असताना दादा कसे गावोगावी फिरले आपल्या गावातल्या जुन्या पिढीतला लोकांना चांगलं माहीत आहे ते सगळं गोळा केलं कारण लोकांचा कारखाना शेतकऱ्यांचा कारखाना सभासदांचा कारखाना हा असला पाहिजे तो आहे या भूमिकेतनं हे कष्ट या ठिकाणी या सगळ्या कदम कुटुंबातल्या सदस्यांनी घेतले साहेबांनी दादांनी घेतले ते करत असताना आज आपला कारखाना म्हणून आपली सुद्धा नैतिकची जबाबदारी आहे की आपण या कारखान्याला उच्चांकी गाळप केलं पाहिजे आणि म्हणून मी एमडीना सुद्धा सांगितलं सगळे जे काही शेतीचे अधिकारी असतील गट ऑफिस असतील चिडबळ असतील आम्ही तुमच्या सभासदांच्या सुद्धा ज्या भावना ऐकून घेतल्या मी सगळ्यांना विश्वास दिला की ऊस तोडी तुम्हाला सुधारणा या मध्ये निश्चितपणे करून प्रोग्राम मध्ये सुद्धा काही गोष्टींमध्ये बदल करून आपण त्यात सुधारणा करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांचा ऊस कसा प्रोग्राम नुसार आपल्याला तो नेता येईल ह्याच्या बाबतीत आपण ते पावलं उचलू पण हे सगळं करत असताना कुठेतरी मनात ना ही जाण आणि भान ठेवणं आवश्यक आहे ते आपल्या कारखान्याला उच्चांकी या ठिकाणी गाळप होण्याची आवश्यकता आहे आणि म्हणजे ठीक आहे बत्तीसशे ऐंशी केला ना या वर्षी एम डी सर तुम्ही तुम्हाला आज मी या बाबतीत हा व्यक्तिगत स्तरावर मी काही लोकांची चर्चा केली परंतु जाहीरपणे सांगतो की ती बत्तीसशे ऐंशी आपण केलेला जर तुम्ही तेरा लाख टन क्रॉस केलं तर हा दर हा तेशेच्या वर साडे रुपये करायला सुद्धा विश्वजित कदम या ठिकाणी इथे जे काय आहे रुपये सुद्धा आम्ही मागे पुढे विचार करणार पण जबाबदारी शेतकरी सभासदांची आणि कुठेतरी चार दोन किरकोळ गोष्टीसाठी कोण म्हणतं पाणीपट्टी दुसरे कारखाने कापत नाही कोण म्हणते आमचं ते खोडवा नेतात खासगी कारखाने आहेत म्हणून आम्हाला त्या ठिकाणी ऊस घालवा असं वाटतो सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी यावर सुद्धा एक मार्ग काढण्याचं आम्ही ठरवलंय की फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये जे त्या ठिकाणी शेतकरी सभासदांना सुद्धा रक्कम देण्याचा निर्णय नंतर आम्ही घेण्यासाठी निश्चितपणे एक ठोस पाऊल करू तुम्हाला वाटेल बाळासाहेब नुसतं बोलले रक्कम पुढे जाहीर केली ते योग्य वेळेस केली जाईल कारण जरा आम्हाला बघून न पुढचे पहिले दोन महिने कोण काय करते आणि म्हणून या सगळ्या गोष्टी बाबतीत एक अत्यंत बारीक विचार आम्ही सातत्याने करत आहोत कारण शेवटी आपला हा कारखाना म्हणजे आपल्या तालुक्याचं नाव लक्षात ठेवा आज जेव्हा महाराष्ट्रामध्ये सोनीला सहकारी साखर कारखानाचा जेव्हा पुरस्कार मिळतो दिल्लीमध्ये वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून जेव्हा सोनीला सहकारी साखर कारखान्याला पुरस्कार मिळतो हा सोनीला सहकारी साखर कारखाना कुठला आहे तर हा सांगली जिल्ह्यातल्या कडेगाव तालुक्यातल्या वांगीच्या माळांवरचा असणारा कारखाना आहे ही चर्चा त्या ठिकाणी होत असते आणि म्हणून हा तालुक्याला कारखान्याला पुरस्कार मिळत नाही या सोनिरा सहकारी साखर कारखान्याला जो जो पुरस्कार मिळालाय तो प्रत्येक सभासदाला मिळालाय तो कडेगाव तालुक्याला मिळालाय कडेगावच्या मातीला मिळालाय त्याचं आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या भावनेतून ह्या वेळेस आपण आम्ही सगळ्यांनी चंग मानला की काही करून आपल्याला ला तेरा लाख टनाचा दर्शन या कारखान्यामध्ये करायचं आम्ही निर्णय घेतोय ना गेल्या वर्षी साखरे बाबतीत घेतला तो दिवाळीमध्ये जाहीर केला नुसतं जाहीर करत नाही जे जाहीर करतो, बदे नी नी हुई, हुई, हुई। करतो है। ते आम्ही प्रत्यक्षपणे या ठिकाणी कृतीमध्ये आणतो हे तुम्ही सगळ्या लोकांनी डोळ्यांनी पाहिले आणि म्हणून आज या ठिकाणी जे काय एफ आर पी होईल जे काय या ठिकाणी कारखान्याचं कामकाज होईल क्रशिंग होईल रिकव्हरी होईल त्याचा बारीक अभ्यास करतोय पण ते करत असताना सुद्धा सीजन सुरू होण्यापूर्वी आज धाडसाने आम्ही एक निर्णय घेतोय आणि म्हणून हा दर मी या ठिकाणी अंदाजित दर हा आपल्या सगळ्या सभासदांना मी आज या ठिकाणी सांगतोय कदाचित पटणार नाही त्यांनी मला सांगितलं बाळासाहेब असं काही बोलू नका मी म्हणलं तुम्ही कशाला काळजी करता मला माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांवर विश्वास आहे ज्या ज्या बैठका आम्ही संवाद आम्ही साधला त्यांच्या अडचणी समजून घेतल्या त्याच्यावर जर आपण निश्चितपणे जर बदल करून चांगली कारवाई दिसली तर हे सगळे सभासद शेतकरी विश्वासाने या आपल्या कारखान्याला उजगार करतील त्यावर मला कसलीही शंका नाही आज खरं विषाणू आम्ही आपला हा कारखाना नुसतं ऊस गाळप करणे पुरस्कार घेणे किंवा कामगारांना प्रोत्साहन देणे शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे पुरतं आम्ही त्या ठिकाणी राहिलो नाही आज सुनीरा सहकारी साखर कारखाना ज्याला साहेबांचं सा नाव त्याची सामाजिक बांधील जेव्हा दुष्काळ आला तेव्हा कारखाना लोकांच्या पाठीशी उभा राहिला ज्या पण तालुक्यात सांगली जिल्ह्यात पूर आला तेव्हा सुद्धा आपल्या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या सुनीरा सहकारी साखर कारखान्याच्या लोकांनी संचालकांनी कामगारांनी सगळ्या सभासदांनी केलेलं होतं आणि म्हणून ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आज कुठेतरी या कारखान्याच जी काय व्याप्ती वाढली जे काय आज या ठिकाणी माध्यमात जास्तीत जास्त दर आपल्या शेतकऱ्यांना कसा देता येईल त्याच्यासाठी बारीक सारीक विचार आम्ही सातत्याने करत असतो आज मला सांगायचं की आता नवीन प्रयोग नव नव, नव सातत्याने शेती क्षेत्रात ऊस उत्पादनाच्या क्षेत्रामध्ये चाललेले वसंतदादावर तुम्ही आहात मी आहे सातत्याने आपण बघतोय आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आता शेतीमध्ये किती प्रभावशाली पद्धतीने आता केला जातोय आणि काही आपल्या महाराष्ट्रातले जिल्हे काही कारखान्याच्या ते वेदर स्टेशन ले ले। अशा सर्व शेतकऱ्यांना तिची उत्पादनामध्ये किती मोठ्या प्रमाणात फायदा झालाय हे सुद्धा या ठिकाणी आपण पाहतोय आणि मला तुम्ही त्या मीटीत लावतो मी होतो आता जे जे हे प्रयोग करतील त्याला शासनाकडनं ईएसआयच्या माध्यमातून कसं अनुदान देता येईल करताही सुद्धा परवा एक ठोस निर्णय बी एस वसंतदा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आम्ही आहे आणि म्हणून आपल्या तालुक्यामध्ये आज उसाचं पीक आहे मधी या ठिकाणी आलंच फार वारं उठलं होतं सगळ्यांनी आजच लावणं आमच्या जिल्ह्यामध्ये असं आहे मतदारसंघामध्ये एखाद्या पिका बाबतीत ठिकाणी घुसून जातात जवळजवळ मला वाटतं पाच ते सहा हजार एकर क्षेत्र मागच्या वर्षी ते कडेगाव तालुक्यात आल्याने होती मग आता ड्रॅगन फ्रूट काही लोकांनी लावण्याचा प्रयोग सुरू केला ते प्रयोग करणारे सुद्धा चांगले शेतकरी या तालुक्यामध्ये कुणी डबू प्रयोग मिरची केला त्यांनी सुद्धा चांगला प्रयोग केला की सगळे प्रयोग करणारे शेतकरी आणि म्हणून मला असं वाटतं की बहुतांशी शेतकरी जरी उत्पादक शेतकरी असतील तर या नव्या नव्या तंत्रज्ञानाचा आणि नव्या नव्या सिस्टमचा सुद्धा या ठिकाणी जर आपण आत्मसात केलं त्याची अंमलबजावणी केली या ठिकाणी आपण त्या बाबतीतलं कुठेतरी त्याचा थेट फायदा हा शेतकऱ्याला जास्त निश्चितपणे होणारा आणि आणि परिस्थिती सांगेल म्हणून याची वाट पाहू नका की शेजारचा शेतकरी करतोय का बघू मग त्यात फायदे बघू मग मी करतो हे असं करून उपयोग नाही एक दिवस थोड्या दिवसातच लक्षात येईल त्या ठिकाणी शेजारच्या शेतकऱ्याचं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केल्यानंतर ज्याच्या पाठीशी कारखाना उभा राहणार आहे वसंतरा शुगर इन्स्टिट्यूट उभा राहणार आहे राज्य शासन उभा राहणार आहे अशा पद्धतीने जेव्हा होईल तेव्हा आपल्याला त्या थेट शेतकऱ्याला या ठिकाणी फायदा होतो अनेक गोष्टींचे प्रस्ताव जेव्हा आम्ही कारखान्याच्या संचालकांशी चर्चा करत असताना सभासदांशी गावोगावी कार्यकर्त्यांशी चर्चा करत असताना आम्हाला सूचना सूचना करण्यासारख्या काही गोष्टी तुम्ही आम्ही मिळून गेल्या पाहिजे कदाचित काही गोष्टी प्रॅक्टिकली ह्या शक्य नाही आणि त्या का प्रॅक्टिकली शक्य नाही माझे अधिक चांगलं तुम्हाला म्हणते आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचे की जे शक्य आहे जे कारखाना करण्यासारखा आहे ते शंभर टक्के कारखान्याच्या माध्यमात येणाऱ्या दिवसात केलं जाईल जे प्रॅक्टिकली तुम्ही आम्ही मिळून केलं पाहिजे त्याच्यात तुमची कारखान्याला साथ आणि का तुम्हाला आमची साथ जी काय निश्चितपणे दिली जाईल आणि काही गोष्टींवर आपण शेतकरी म्हणून निश्चितपणे त्याचा ठोस भावनिक निर्णय आणि ठोसपणाचा निर्णय घेतला तर मला खात्री त्याच्या बाबतीत या ठिकाणी केला जाईल कुणीतरी आम्हाला एखाद्या गावात कारखान्याने पायलट प्रोजेक्ट राबवा अशी सूचना केली होती जर तुमच्यातल्या काही शेतकऱ्यांची तयारी असेल तर त्या बाबतीत सुद्धा विचार कारखाना करून पायलट प्रोजेक्ट लावायला तयार आहे हे सुद्धा या ठिकाणी मला सांगायचंय आणि म्हणून आपण सगळे प्रयोग ज्या प्रयोगातून या कारखान्याच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांना अधिक फायदा होईल आणि हा कारखाना उच्चांकी दर देण्याची परंपरा ही कायम ठेवण्याकरता उच्चांकी गाळप हे केल्याशिवाय कुठलाही महाराष्ट्रातला असा कारखाना नाही ज्याचा जर गाळप या ठिकाणी उच्चांकी झालं नाही तर त्यांनी चांगला दर दिलेला ज्याचं गाळप चांगलं होतं तोच चांगला दर देऊ शकतो आणि म्हणून या ठिकाणी आज त्या सोनिरा कारखान्याच्या जनरल बॉडीच्या माध्यमातून सगळ्यांना मला नम्रपणे विनंती करायचे आव्हान करायचं त्या सगळ्या बाबतीमध्ये कार्यकर्ते असतील भारतीय विद्यापीठ असेल इतर आपल्या साहेबांनी ज्या ज्या संस्था उभ्या केल्या त्यातले काही लोक परिवारातले सदस्य असतील कारखान्याचे लोक असतील हे सगळ्या लोकांनी आज एकत्रितपणे चंग बांधला पाहिजे आणि आपल्या हा कार्यक्रमाचं उच्चांकी क्रशिंग आपण करून दाखवूयात निश्चितपणे तुमच्या अपेक्षाच्या पलीकडं काम करण्याची जबाबदारी आमची संचालक म्हणून निश्चितपणे राहील आणि ती आम्ही पार पाडू आज या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्याकरता आदरणीय दादांच उपस्थिती नेहमीच आणि पाठबळ आपल्या सर्वांना महत्वाचं असतं आणि त्याचबरोबर आज विशालजी सुद्धा आपले खासदार या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेत त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आभार मानतो आणि असेच या ठिकाणी आपण सगळे कारखान्याचे जे जे संचालक जे सभासद असतील इस की सगळी मंडळी मोठ्या संख्येने या इथं उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार म्हणून मी माझं मनोगत इथं जय हिंद जय महाराष्ट्र